नमस्कार मंडळी, मी विशाल सवने, Zee 24 तासच्या Bol Bindhast या विशेष सत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण आहोत दक्षिण मुंबई या मतदारसंघात आणि या मतदारसंघात कुणाचं वारं वाहतंय, अरविंद सावंत की यामिनी जाधव, जाणून घेऊया इथल्या मतदारांकडून दक्षिण मुंबई नेमकी कुणाची. चला, काय वाटतंय दक्षिण मुंबई कुणाची, अरविंद सावंत, यामिनी जाधव?
कोणाला काय बोलायचं आता, कोणाला काय करायचं सांगता येणार नाही. हो
का बरं असं काय तर ठरवलं असेल की?
नाही नाही, काय ठरवणार आता, हे ज्यांचे गोंधळ चालले तर आपण का त्या गोंधळात मुटणार.
अरविंद सावंत.
का बरं?
त्यांची कामं भरपूर झालेली आहेत, भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत.
अरविंद सावंत, यामिनी जाधव, कोण ठरणार इथला मग, काय कोण जाणार दिल्लीला इथनं?
मी तर हमखास सांगू शकतो की यामिनीताईच विजयी आहे, कारण की जे वारं वाहतंय ते पूर्ण यामिनीताईच्या बाजूनेच वाहतंय.
नहीं, मेरे को कुछ मालूम नहीं, क्या बोलूं मैं.
दक्षिण मुंबई कोणाची, अरविंद सावंत, यामिनी जाधव, अन्य कोणी, काय वाटतं?
शिवसेना उद्धव गट.
मला असा अंदाज येतो की यामिनीताई जाधव प्रचंड मताने निवडून येतील.
तो इन दोनों में से कौन आएगा, यामिनी या अरविंद सावंत?
अरविंद सावंत.
अरविंद सावंत क्यों क्या है? क्यों लगता है आपको ऐसा?
ऐसा लगता है थोड़ा माहौल, ऐसा लगता है थोड़ा माहौल.
दक्षिण मुंबईमधल्या आमदार पहिल्यांदा यामिनी जाधव होत्या, तर मी तुम्हाला निश्चित ठामपणे सांगू शकते की दक्षिण मुंबईचे खासदार पण यामिनी जाधवच बनणार.
मुंबई कोणाची?
काय माहित आता, बघूया पुढे बघूया, आता वोटिंग मध्ये बघूया आपण काय.
कोण होईल इथला दक्षिण मुंबईचा खासदार, दिल्लीला कोण जाईल?
आपल्या यामिनी जाधव.
त्यांचा स्कोप आहे
आणि आमची इच्छा पण आहे त्यात जावं अशा.
कुणाचा गेम ओव्हर होणार, कोण गेम बाजी मारणार?
गेम बाजी तर बीजेपीच मारणार.
बर, तरी का का असं वाटतंय?
असं वाटतं ईव्हीएम मशीन जोपर्यंत आहे तोपर्यंत बीजेपी बाजी मारणार. ईव्हीएम मशीन जोपर्यंत आहे तोपर्यंत बीजेपी बाजी मारणार.